तर बघा, आपली ही खानदेशी खिचडी तयार झालेली आहे.
वाव, किती छान बार केलंय.
खिचडी तयार झाली, गरमागरम सर्व करू.
ही
हे बघा.
छान
हा,
पडला.
आपण करू आभार. आपण करायचं का वाट?
हो,
बर,
चला आपण करू भात. हा छान, चला चला, पहिलं सगळं सामान काढून घेऊ सगळं व्यवस्थित छानपैकी आहे ना.
चल चला.
तर मित्रांनो आता आपल्याला आहे ना शिव म्हटलाय की त्याला खिचडी बघून इतकी भारी वाटली की त्याला तोंडाला पाणी सुटले.
मी हे तुम्हाला दिलंय पप्पा.
मला म्हणतो हा
पप्पा, मी हे तुम्हाला दिलंय.
हो दिलंय मला, पण मला आता नकोय.
हे पण दिलंय.
हो पण मला आता नकोय. तर आपण मस्त छानपैकी खिचडी बनवूयात झटकीफट आणि एकदम सुंदर.
हा, चला चला चला.
चला चला चला, ये.
ये
<laughs> पहा मित्रांनो, शिव खिचडी बनवण्यासाठी किती खुश झालेला आहे आणि आपल्याला आता खरंच खिचडी बनवायला पाहिजे शिव शिवसाठी. तर पहिली गोष्ट की आपल्याला सगळं सामान आधी काढून ठेवावं लागेल, कारण आता इथं बघा हे सगळं सामान आहे.
हे बघा नारळ.
आता याच्यामध्ये काय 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 हे मला काहीच माहित नाही.
ओ पप्पा, नारळ बघा.
हा बाळा, नारळ केलाय, पाणी प्यायचं तुला नारळातलं?
नारळ आहे. नाही, ते ते मामाने आणलं कुठनं?
मग बर बर बर. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामधनं भातासाठी बनवण्यासाठी डाळ, त्याच्यानंतर तांदूळ आणि इकडं असेल मला वाटते टोमॅटो आणि बटाटे, हे सगळं घेऊन थांब तुला तांदूळ दाखवतो.
काय वाटतंय का बरं? हा? कुठे आहे तांदूळ बघू? कुठे आहे तांदूळ बघू? हा,
मलाच माहित नाही <laughs> तुला काय दाखवू, मलाच शोधावं लागणार आहे. थांब, इथं असणार आहे बघ, इथं इथं असणार आहे मला वाटते तांदूळ. काय इथनं आपण पाहू.
या हे का?
हा हा काढ पा, आहे का रे?
हाय हाय हाय.
हे वाव छान. आता आपण काढू.
हे काय आहे बघू?
हा आपा बघ,
हा हा.
वाव डाळ आहे ना. हा बरं झालं, आता आपल्याला डाळ आणि भात दोन्हीची कामं झाली. म्हणजे हा तांदूळ आणि हे डाळ. चला दोन गोष्टी तर सापडलेल्या आहेत आपल्याला. ये शिवनी सापडून दिलेत बरं का. खरं बघायचं म्हटलं तर शिवनीच आपल्याला सापडून दिले, मला सापडतच नव्हतं.
खाली खाली पडतंय, खाली पडतंय.
हा खाली नको सांडू हा, आई मारती बरं काय. ठेवून दे ठेवून दे, खाली नको सांडू. आता आपण अजून गोष्टी शोधू काय काय. हा सगळ्यात आधी हे रात्रीचं भात बनवलेलं बघा अजून तसंच पडलंय. पहिल्यांदा सुरुवातीला ते घासून घ्यावं लागेल. हे सकाळचं चहा तसंच पडलंय. शिव आपले बटाटे कुठे आहेत बघूयात आपण. ये बटाटे कुठे तुला माहितीये का? तू सांग बरं कुठे बटाटे?
बटाटे
बटाटे
याच्यात कुठं बटाटे?
मग कुठे
<laughs> तू सांग ना, तुला माहिती असेल ना, घरातलं तुला माहिती आहे ना सगळं. बटाटे,
बटाटे नाहीये.
अरे बटाटा, हा कुठे आहे बटाटा?
बटाटा बटाटा नाहीये.
तिकडं कुठं? अरे त्याच्यात कसं काय असेल बटाटा? कुठं असतो बटाटा?
याचा
त्याच्यात कसं काय असेल बटाटा? नाही. लसूण कुठं असतो? लसूण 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 कुठं असतो बाळा?
हे लसूण कोण
बटाटे लसूण कुठं असतो?
बटाटे लसूण
मित्रांनो सर्व माहिती असतं शिवला, पण आहे ना मुद्दाम काहीतरी टाइमपास चालू आहे.
आ
ऐ शपथ, वाव, हरभरा मग काय ते <laughs> भारी आहे रे.
नाही हरभराच आहे. तात्या तात्याने आणलंय.
हा तातीने आणलाय का?
हा
वाव छान आहे. बरं नारळ बघितले, हरभरा बघितला, सगळं बघितलं.
मी मी पण आणलंय.
हा पहिलं मला बटाटे दाखव कुठे आहे, लवकर लवकर. आपल्याला खिचडी बनवायची ना, भात भात खिचडी भात. लवकर बटाटे काढा, लवकर लवकर. मी दाखवू का तुला कुठे आहे? बघ मला माहिती आहे. हे हे बटाटे. आता टोमॅटो पाहूयात. टोमॅटो आता हे लिंब आहेत, लसूण आहे, पण टोमॅटो टोमॅटो मला वाटते संपले का? टोमॅटो स्ट्रॉबेरी,
आंबट आहे आंबट.
आंबट, टोमॅटो कुठेच दिसणार तू. संपले काय? जाऊ दे, टोमॅटो नको आपल्याला.
का?
छान बनवू आपण मस्त खिचडी बिना टोमॅटोची. आणि हे मिरच्या आहेत इथं, मिरच्या पण चांगल्या आहेत. आता हे शेंगदाणे आहेत इथं, आणि आणि इथं मीठ वगैरे आहे.
ओ
त्यानंतर आपल्याला हा बाळा हो राहू दे राहू दे नको काढू.
हे
आणि इथं हळद वगैरे असेल तर पाहूयात कुठे. आणि हे इथं तेल आहे बाळा त्या किटलीमध्ये.
कुठे घेऊ का?
हा घे, नको बाबा सांडून सांडून थांब, मी घेतो, थांब थांब. आणि तो बाळा खाली सांडू नको, खिचडी होईन सगळी.
नाही याच्यात टाकलंय याच्यात टाकलंय.
तो काय मिक्स केला का नाही ना? हा हा थांब जरा, आपण बनवू त्याच्यात टाकून.
चला आपण खिचडी बनवू.
चला
चला.
मित्रांनो, तर मित्रांनो असं यातलं सगळं पाणी फेकून देऊयात. अरे बापरे, आणि हे काय, ह्याच्यात तर आधीच खिचडी शिल्लक राहिलेली दिसती, ते पण नाही संपवली. खूप जास्त बनवतात मित्रांनो आमचे घरचे मंडळी जे आहेत ना, बघा इतका भात बनवतात ना, हा छान छान, की अक्षरशः तो शिल्लक राहतो. तर आपण व्यवस्थित मस्तपैकी, हा बोला, हो छान चांगलं आहे, वा गुड. तर आपण मस्तपैकी आता आहे ना मापात भात बनवूयात. त्यासाठी आपण आहे ना आता हे घासून घेऊ थोड्या वेळ, आणि आपण याने एक साधारणतः अंदाजे माप घेऊयात. साधारणतः एक माणसाचं एवढा एक, त्यानंतर हे दोन, हां दोन, आणि हे थोडंसं घेऊयात. पहिलं करून बघूयात मित्रांनो. जर हो बाळा, हो हो हो, खेळ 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 खेळ, थोडं बनवून पाहूयात एवढ्या मापात, नाहीतर काय व्हायचं विनाकारण खिचडी जर व्यवस्थित नाही झाली लफडं व्हायचं आणि सगळा भात फेकून द्यायला लागायचा. असं नाही व्हायला पाहिजे. अन्न अन्न असतं, खायचं क-, कसंही झालं तरी शेवटी. आता मी पहिल्यांदा बनवतोय. आणि मित्रांनो आता डाळ आहे ना साधारणतः जास्त नको घ्यायला, आपण एवढे अर्धे अर्धे घेऊ आणि ह्याला मिक्स करू. आणि मला वाटतं आणखीन कमी करावं, विनाकारण जास्त नको व्हायला. आणि याला पाण्यामध्ये मस्त भिजून घेऊयात,
हे काय
भिजत घालूयात एक साधारणतः.
हे काय
खेळ ना बाळा तू, काय असेल डबा वगैरे, साधारणतः किती एक पंधरा मिनटं वगैरे भिजत घालूयात याला. तर आता हे मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहा आता मस्त छानपैकी खिचडी बनवायची आहेत आपल्याला. तर मित्रांनो आता कांदे पण सापडलेले आहेत इकडं बघा, एकही गोष्ट जागेवर ठेवलेली नाही मित्रांनो, सगळं एक अस्ताव्यस्त इकडे तिकडे गे.
मला पाहिजे ना. पप्पा पप्पा मला हे पाहिजे,
आ काय सारखं सारखं असतंय तुझं शिव.
मला हे पाहिजे.
अरे ते पाहिजे, पण मी का खिचडी बनवू का नको? मी बनवतो ना खिचडी, मग परत उशीर होईल ना.
मग ते सांगतो मग.
हा मला बनवू दे, मग नंतर तुला. शिव तुला काय खेळायचे ते तिकडे बाहेर खेळ ना, तुझी सायकल आहे, जा बरं सायकल खेळ, काय काय खेळ, जा सायकल आण इकडं, तोपर्यंत मी खिचडी बनवतो. शिव लय मुद्दाम मुद्दाम मी काही काम करायला गेलो, पप्पा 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 पप्पा, मग काहीच काम होत नाही. हा अशी सायकल मस्त छानपैकी खेळ बरं आता, ठीक आहे.
काय हे
तुझं तू खेळ आता, हा ठीक आहे, मी आता काम करतो. मित्रांनो, कांदा चिरता चिरता डोळ्यात अक्षरशः पाणी आले.
येलो येलो
बघा शिव इतका त्रास देतो ना शिव मला, कामच करून नाही देत. जेव्हा जेव्हा मी काम करायला घेतो हाय का हाय का पप्पा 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 हाय का, कामच नाही करून देत.
पप्पा पप्पा
बोल लवकर आता, मी काम करू. हा मग थांब आता, शांत बस हा, तुझं तू खेळ. हा
मग तुम्ही येलो साकू द्या, येलो
येलो चाकू कशाला द्या,
मग कापायला ना होत ना.
दर काय कापायचे तुला, काय कापायचे? लय मस्ती करू नको, धिंगाणा करू नको बाळा, माझं मला कापू दे, तू नको कापू, डोळ्याला पाणी येते सर का. हा थांबा आता मी कापून घेतो, तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. कापतो, काप की. Good good very good. मित्रांनो आता माझा कांदा कापून झालेला आहे आणि मी आता मिरची कापणार आहे.
तुम्ही पण कापा पप्पा, तुम्ही पण तुम्ही पण कापा, तुम्ही पण कापा.
बघा बघा शिवबाग पप्पा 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 सारखाच पप्पा पप्पा पप्पा. हो मी पण कापतोय. तर आता मिरची मस्त कापून घेऊया, ठीक आहे. तर मित्रांनो पावटा थोडा खराब होऊन चाललेला आहे, त्याच्यामुळे आता पावटा आपण टाकूयात थोडासा ह्याच्यामध्ये. आपल्या पावटा सोलून झालेला आहे. काय शेंगदाणा, thank you, छान आहे.
हा
आणि मित्रांनो आता बघा आपला तांदूळ आणि आपली डाळ ही मस्तपैकी भिजून किती छान झालेली आहे पहा, पूर्ण मुरलेलं आहे त्याच्यामध्ये पाणी, आणि त्याच्यामुळे आता हे खूप पटकन शिजणार आहे मित्रांनो. आता याला अजिबात वेळ नाही लागणार जास्त शिजायला. सुगंधासाठी मस्त थोडा कढीपत्ता पण आणलेला आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो आपण सगळे इंग्रेडियंट्स जमा करून घेतलेले आहे तिथं.
मी चाकू घेतलंय पप्पा, मी चाकू घेतलंय.
हा हो बाळा ठीक आहे घे. आणि आता मस्त इथं आहे ना कुकरमध्ये सगळं आता तळून घेऊयात छानपैकी. तेल टाकूयात,
हे काय करते? हे काय हे?
जास्त नको, परत अंदाज येणार नाही. आता याला गरम करून घेऊयात मस्तपैकी. आणि चेक करण्यासाठी आपण थोडीशी जिरं टाकून बघायची मित्रांनो, गरम झालंय का नाही ते. अजून नाही झालं, होऊ द्यात अजून. गॅस थोडा मोठा करू म्हणजे पटकन लवकर गरम होईल तेल. तेल लागलेलं आहे मित्रांनो, याचा अर्थ गरम झालेलं आहे तेल. आपण टाकून बघूयात. हे बघा जिरा आता आवाज यायला लागलेला आहे. आणि हा राईस पहा, अजिबात त्याच्यात पाणी राहिलेलं नाही, पूर्ण पाणी त्या तांदूळाने शोषून घेतलेलं आहे आणि डाळीने. लसूण टाकायचं राहिलं मित्रांनो, एक दोन कांड्या टाकून देऊयात.
मित्रांनो, थोडं पाणी पण गरम करून घेऊयात, जेणेकरून खिचडीमध्ये गरम गरम पाणी टाकू म्हणजे तिचा स्वाद छान लागेल. मित्रांनो, तेल आता मस्त गरम झालेलं आहे बघा. आता याच्यात आपण जिरे टाकूयात. त्याच्यानंतर आपण मोहरी टाकूयात आणि मोहरी अर्धी याच्यात सांडली मित्रांनो, कारण एका हाताने कॅमेरा पकडायचा आणि एका हाताने मोबाईल, खूप अवघड जातं. मस्त कांदा मिरची टाकलेली आहे आणि हे पण टाकून देऊयात सगळं, कारण आपल्याला वेळ नाही आहे. आता याला हलवून घेऊयात. तेल जास्त झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही थोडं कमी तेल वापरा, कारण हे खूप जास्त झालेलं आहे. मला अंदाज नाही आला, कारण मी पहिल्यांदा बनवतोय खिचडी. ठीक आहे, आता गॅस बारीक करून ठेवलेला आहे जेणेकरून हे जळायला नको. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर याला मस्त असं हलवत राहायचं मित्रांनो, नाहीतर काय होईल, ते एकदम काळं होऊन करपून जाईल. तर याला थोडंसं गरम होऊ द्यात, हलवत राहायचं त्याला. ठीक आहे. आणि कढीपत्ता मुद्दाम टाकलेला आहे जेणेकरून त्याला चांगला स्वाद यावा आपल्या खिचडीला. ठीक आहे, तर हिंग टाकूयात थोडं चवीनुसार आपल्याला. हिंगने एकदम छान चव येते मित्रांनो. तर हिंग टाकून झालेलं आहे. थोडासा लाल तिखट टाकूयात, जास्त नाही, एकदम हलकंसं टाकायचं थोडं, जेणेकरून स्वाद फक्त येण्यासाठी, बस, जास्त नको. आणि थोडी हळद टाकूयात, एकदम किंचित टाकायची हळद, जेणेकरून फक्त त्याला चांगला स्वाद आणि कलर यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला हल हलवत राहायचं मित्रांनो, नाहीतर बघा पूर्ण करपून जातं, काळं होऊन जातं. आणि मी मोबाईल मुद्दाम थोडा साईडला पकडलाय, जेणेकरून आपला कॅमेरा <laughs> आपले पुढचे व्हिडिओज, पुढचे व्लॉग्स बनवण्यासाठी चांगला साबूत राहावा. आणि आता हे चांगलं भाजलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता पूर्ण लाल बुंद व्हायला लागलेलं आहे आता. जास्त पण करपायला नको. फक्त एक लक्षात ठेवा की तेल कमी वापरा, माझ्याकडनं जास्त झालेलं आहे आणि त्यातलं पण मी अर्ध काढून ठेवलं होतं, तरी पण ते पण जास्त झालेलं आहे. आणि आपला हा जो पावटा आहे तो सगळ्यात शेवटी आपण आता टाकूयात त्याच्यामध्ये, म्हणजे तो पण छान फ्राय होईल. आणि वास इतका छान खमंग सुटलेला आहे ना मित्रांनो, खमंग असा वास सुटलेला आहे, कारण आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण आणि हिंग हे टाकले असल्यामुळे त्याचा वास एकदम छान सुटलेला आहे आणि खूप गरम झालेला आहे मित्रांनो. आता आपण आपला जो भात आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि पाण्यासकट टाकूयात मित्रांनो.
वा, आणि खूप जास्त झालेला आहे पण मित्रांनो हा भात या कुकरमध्ये बसतो का नाही शंका आहे, पण आपण हा पूर्ण हलवून घेऊयात, पूर्ण मिक्स करून घेऊयात मित्रांनो, म्हणजे त्याचं जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते मिक्स होतील. तोच आपलं मीठ टाकायचं राहिलेलं आहे मित्रांनो, तर ते विसरू नका, चवीनुसार मीठ टाकून घ्या. ठीक आहे, मस्त हलवून घ्या. त्या आलेले आहेत बघा मित्रांनो मस्त ऑफिसवरून छानपैकी. आता आपण मस्त आहे ना गरम झालेलं पाणी याच्यात टाकून घेऊया भातामध्ये. पकड कुठे? पकड सापड ना,
पकड भांडे.
घे की बरं.
कमी जास्त वाढवलं.
चला वाढू द्या, काहीतरी केलं. सापडली काय?
हा सर, चला हे काढा.
द्या. आता हे पाणी मस्त शिव बाजूला बाळा गरम आहे, मस्त खिचडीमध्ये टाकून घेऊयात.
आई मी घेतलं.
वाव,
आई मी हे घेतलं.
आणि आता मस्त याला गॅस मोठा करूयात आणि याला झाकण लावून पॅक करूयात. आणि आता दूध आलेलं आहे, तर दूध पण तापून घेऊयात. आणि मित्रांनो थोडंसं इथनं पाणी गळते, मला असं वाटतं लिकेज झालंय काय, रबर खराब झाला असेल, तरी पण पाहूयात शिट्टी होती का नाही. आणि शिव त्याच्या वाढदिवसाचा व्हिडिओ बघत बसलेला आहे छानपैकी.
मला हे आणायचंय.
हा घेऊन येऊ आपण. हा कधी आणायचं?
आता आता मध्ये.
हा हॅपी बर्थडे आणू आपण. हा गुड. कसले डेंजर बसलेत बघा, डबल सीट. शिव तुझी सायकल मोडणार आहे बरं का. आई आईने मोडली आता तुझी सायकल, आता काय खरं नाही, आता काय खरं नाही. <laughs> मित्रांनो आता आपलं दूध तापून झालेलं आहे, पण अजून काही शिट्टी झालेली नाही, तर पाहूयात आपण नक्की होती का नाही, काय समजेना झालं. थोडासा गॅस मोठा करावा म्हणजे पटकन शिट्टी होईल, लवकर भात शिजेल. तर मित्रांनो फायनली शिट्टी व्हायला चाललेली आहे. आणि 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 जवळ नको जास्त जायला, थोडं लांब घेऊया, नाहीतर आपला आहे तो मोबाईल चांगला कॅमेराचा. शिट्टी होणारच आहे मित्रांनो. हो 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 हो. आणि आता बळच आपण शिट्टी करू मित्रांनो, झालेली शिट्टी. हे का मोका केलं त्याला, शिट्टी करू दे. आ, याला म्हणतात अस्सल गावरान शिट्टी. आ आ आ थंडी वाजते का?
गार लागते, गार हटव का?
वा ठेवा म्हणजे चांगलं, एकदाच गार निघून जाईल मग.
बस.
बस अजून दोन होऊ दे.
हळद कमी टाक.
हळद थोडी कमीच टाकली मुद्दाम, कडू नको व्हायला म्हणून.
नाही.
बाकी कशी झाली खिचडी पाहिलं?
वाव, थोडी हळद आणखीन पाहिजे होती, पण खिचडी इतकी छान दिसते. वाव, मस्त शिजलेली, खूप स्मूथ, खूप मऊसूद झालेली खिचडी. खाऊन पाहूयात मित्रांनो कशी झाली ती. वाव, हो शिव ना खिचडी खायला. पाहना कशी झाली, लय भारी झाली, छान. <laughs> मी खाणार आहे खिचडी. वाव, किती छान सुगंध सुटलाय, वाफ पण येते छान. आणि आता खाराटा असू नाही तर कशा असू, आता खावीच लागणार आहे मित्रांनो. <laughs> काय म्हणते चव
मी चुकूनच आलोय.
चांगले? मुद्दाम का खरंच?
आई, मी चुकून आलो.
मित्रांनो खरंच खूप छान झालेली खिचडी. आणि खरंच तुम्हाला सांगतो, तुम्ही खरंच तुम्ही करून पहा. मी ज्या पद्धतीने रेसिपी केलेली आहे ना त्या पद्धतीने करून पहा. इतकी छान आणि सुंदर खिचडी झालेली, खूप छान स्वाद येतो खिचडीचा, एकदम तडका मारल्यासारखी लागते. खूप छान झाली आहे मित्रांनो. आणि तिखट पण खूप चांगली आहे. आणि सफेद याच्यामुळे झालेली आहे की आपण हळद कमी टाकलेली आहे म्हणून पिवळी नाही झालेली, पण हळद थोडी जास्त टाका, खूप छान झालेली आहे. पण मित्रांनो सगळे पदार्थ तयार, आपले खिचडी म्हणजेच आपले डाळ आणि भात, सॉरी.